सरकारबरोबर करार होता, 5000 घरे बांधली जातील, पण आजपर्यंत घरे मिळाली नाही. भांडूप मुलुंडकरांना सांगतो, भाजप, शिवसेना, शरद पवार, अजित पवार आणि हिरानंदींच्या विरोधात जाणार नाही. वंचितला मतदान द्या, मी 2000 घरे मिळवून देतो, असं प्रकाश आंबेडकर यांनी भर सभेमध्ये नागरिकांना आवाहन करत वंचितला मत द्या असं देखील म्हटलं आहे.
उशिरा धाड पडली असं मला स्वतःला वाटतं. खरं आहे, जो काही हिरानंदानी कॉम्प्लेक्स आहे तो हिरानंदानी कॉम्प्लेक्स तयार करत असताना शासनाबरोबर करारनामा आहे की 5000 फ्लॅट्स, किती किती 5000 फ्लॅट्स हे तिथल्या राहणाऱ्या गोरगरिबाला बांधून दिल्या जातील आणि त्या मोबदल्यात त्याला सरळ जागा दिली होती, उरलेला तुला जे काय करायचं असेल ते. ज्यावेळेस मिळाला नाही त्यावेळेस कोर्टामध्ये निकाल झाला, अरे 5000 देत नाही तर कमीत कमी 2000 तर दे. त्यांनी कोर्टात लिहून दिलं की मी 2000. आज तागायत भांडूप मुलुंड मधल्या रहिवाशांना रहेजाकडून 2000 फ्लॅट मिळाले नाही तशी असणारी परिस्थिती. भांडूप मधल्या आणि मुलुंड मधल्या राहणाऱ्या लोकांना मी आज सरळ सांगतो, भारतीय जनता पक्ष हिरानंदानीच्या विरोधात जाणार नाही, शरद पवारचा NCP सुद्धा जाणार नाही, अजित पवाराची NCP जाणार नाही आणि शिवसेनाही जाणार नाही, हे आपण सरळ लक्षात घ्या. हात कुठेतरी बांधलेले, कोणाचा चहामध्ये बांधलेला आहे, कोणाचा बिस्किटमध्ये बांधलेला आहे, कोणाचा मटणामध्ये बांधलेला आहे, कोणाचा कोंबड्यामध्ये बांधलेला आहे. लोकसभेची निवडणूक आहे. भांडूप मुलुंड मधल्या असणाऱ्या जनतेला माझं आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीला आपण मतदान द्या.
वंचित बहुजन आघाडीला आपण असणारं मतदान द्या. आणि भांडूप मुलुंडमधले जे 2000 कोर्टाला दिलेले आणि शासनाने 5000 फ्लॅट सामान्य माणसाला दिले पाहिजेत म्हणून जो असा तगादा आणि एग्रीमेंट झाला होता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीला मतदान करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.